प्रत्येक मंदिरामागे एक गोष्ट असते, एक मोठा इतिहास असतो, एक असते परंपरा आणि एक असते संस्कृती. चला तर मग या मंदिराची गोष्ट जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, नुकताच श्रावण चालू झालाय आणि ह्या श्रावणात सोमवार, गुरुवार, शनिवार या वारांना खूप महत्व असतं. काही जण या वारी उपास पकडतात तर काही जण मंदिरात जाऊन स्वतः दर्शन घेत असतात. पण काहींना आपल्या कामानिमित्त काही मंदिरात जाता येत नाही, मग त्यांचं काय? तर त्यांच्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नवनवीन मंदिरांचं दर्शन घडवत असतो. तर आजच्या श्रावणी सोमवारी अशाच एका मंदिरात मी तुम्हाला घेऊन आलोय. हे मंदिर म्हणजे घोडबंदर रोडवरील, ठाण्याजवळील घोडबंदर रोडवरील हे जागनाथ Mahadev Mandir. चला तर या मंदिरात जाऊया आणि स्वयंभू शंकराचं आजच्या श्रावणी सोमवारी दर्शन घेऊया. चला माझ्याबरोबर जागनाथ शंकर मंदिर, ठाणे घोडबंदर. तुम्ही ठाण्यापासून या मंदिरामध्ये कसे याल? तुम्ही ठाणा स्टेशनला उतरलात आणि रेल्वेने आलात की तुम्हाला ठाणा स्टेशनवरून गायमुखसाठी बस मिळेल किंवा तुम्ही स्वतःच्या कार किंवा रिक्षाने येऊ शकता. मंदिराच्या इथे आल्यानंतर तुम्हाला प्रामुख्याने दोन दरवाजे दिसतात. एक दरवाजामधून तुम्ही मंदिराकडे जाऊ शकता आणि दुसरा जो गेट आहे त्याच्यामधून तुम्ही आपल्या रिक्षा, टॅक्सी वगैरेने डायरेक्ट मंदिराजवळ पोहोचू शकता. तर चला आपण ह्या पायी मार्गाने म्हणजे पायऱ्यांच्या मार्गाने आज आपण मंदिरात जाणार आहोत.
मंदिराच्या समोर असलेला गेटवरती jagnath Mahadev Mandir असा बोर्ड लांबूनच आपले लक्ष वेधून घेतो. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर मंदिराच्या टायमिंग मोठ्या अक्षरात लिहिलेलं आपणास आढळतं. हे मंदिर सकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत चालू असलेलं आपल्याला निदर्शनास येतं. स्वयंभू म्हणजे स्वतःहून निर्मित झालेले. भारतामध्ये स्वयंभू शिवलिंग बरेच आहेत. त्यामधलं एक शिवलिंग म्हणजे ठाणे घोडबंदर रोडवर असलेलं jagnath Mahadev Mandir.
मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक अशी छानशी कमान दिसते. ह्या कमानीवरती तुम्हाला चार खांबावरती हे वेगळं वेगळं डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आतमध्ये जाऊया.
कमानीवरती नटराजांची आकर्षक मूर्ती पाहायला मिळते. आता नटराज म्हणजे नृत्यकलेची देवता, म्हणजेच भगवान शंकराचं एक रूप. कमानीसमोरील पायऱ्या पाहून आपली पावले आपोआपच मंदिराच्या दिशेने चालू लागतात.
मित्रांनो, ह्या मंदिराला एकूण सत्याऐंशी पायऱ्या आहेत आणि या सत्याऐंशी पायऱ्या आपण आता चढून वर जाणार आहोत. चला.
मंदिर टेकडीवर असल्यामुळे आपणास पायऱ्या वर चढून जायचं होतं.
ह्या पायऱ्या सरळ आणि नागमोडे असल्यामुळे बाजूला असलेल्या रेलिंगचा वापर करत तुम्ही मंदिरात जाऊ शकता. तुमच्यासोबत कुणी वृद्ध व्यक्ती असल्यास तुम्ही टॅक्सी किंवा रिक्षाने दोन नंबरच्या मार्गाने किंवा दोन नंबरच्या गेटने थेट मंदिरात येऊ शकता.
मित्रांनो, जसजसं आपण वरती जातो तसतसं आपल्याला मंदिराचा कळस दिसू लागतो आणि ह्या कळसावर फडकणारा भगवा झेंडा आपलं लक्ष वेधून घेत असतो. तुम्ही थोड्या पुढे गेलात की तुम्हाला मंदिराचा मस्त छानसा jagnath Mahadev Mandir हा बोर्ड तुमच्या नजरेस पडेल.
आजूबाजूचा निसर्ग बघत बघत ह्या मंदिराला असलेल्या सत्याऐंशी पायऱ्या कधी संपल्या हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. पायऱ्या संपून वरती आल्यानंतर तुमच्या नजरेत पडतं ते भव्य दिव्य असं श्री jagnath Mahadev Mandir आणि मागे असलेल्या घनदाट जंगल. मित्रांनो, सकाळची वेळ असल्याने मंदिरातील शांतता मनाला स्पर्श करून जात होती आणि मंदिरातील घंटेचा आवाज मात्र कानात घुमत होता. मंदिराच्या वरती असलेला भगवा झेंडा आणि ओम अगदी नजरेत भरत होता.
मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, मंदिरात जाताना आपला जुता आणि चिंता बाहेर ठेवायचे, तर त्यातला एक प्रकार आपण जुता बाहेर ठेवतोय आणि चिंता तर आपण खाली ठेवूनच आलेलो आहोत. चला चप्पल काढूया आणि उजव्या साईडला असलेल्या पानपोईवरती हातपाय धुवून घेऊया. मंदिराच्या उजव्या साईडला असलेल्या मोकळ्या जागेवरती तुम्ही तुमची कार, गाड्या पार्किंग करू शकता आणि इकडे भव्य असं खूप मोठं तुम्हाला पार्किंग पाहायला मिळेल. शिवाय समोरच हे जंगल पाहायला मिळेल आणि ह्याच जंगलात निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे jagnath Mahadev Mandir. कोणत्याही शिवमंदिरात गेलात की सर्वात प्रथम तुम्हाला दर्शन घडतं नंदी महादेवांचं. नंदी आणि शंकराचं नातं हे तुम्हाला माहितच आहे. चला नंदीचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया.
मंदिराच्या मुख्य मंदिराबाहेर दोन्ही बाजूला द्वारपालांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर उजव्या बाजूला हनुमान तर डाव्या बाजूला बुद्धीची देवता श्री गणेशाचं दर्शन आपणास होतं. मंदिराच्या दरवाजावर सुंदर असं कलशाचं डिझाईन आपणास पाहायला मिळतं. आणि मित्रांनो, आता आपण दर्शन घेतोय स्वयंभू श्री जागनाथ महादेव शिवलिंग म्हणजेच महादेवांचं. मित्रांनो, शिवलिंगांच्या मागे माता पार्वती मातेची मूर्ती आपणास बघायला मिळते आणि बाजूलाच असलेला मुखवटा शिवलिंगाला घालून महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा आरास केली जाते. मित्रांनो, येथे इथले महादेव नवसाला पावतात म्हणून ह्या मंदिराला jagnath Mahadev Mandir असं म्हटलं जातं. बाजूलाच एक छोटं मंदिर तुमच्या नजरेस पडेल. त्या मंदिरात भगवान शंकर आणि माता पार्वती आणि बाजूलाच हनुमान विराजमान झालेले आपणास आढळून येतात. मित्रांनो, मंदिराच्या आत कोणालाही प्रवेश नाही, पण तुम्ही येथील गुरुजीमार्फत तुमची पूजा अर्चा करू शकता. मंदिराचा इतिहास सांगणारा फलक मंदिराच्या आवारातच आढळून येतो. मंदिराला प्रदक्षिणा घालून मंदिराचा परिसर जाणून घेऊया. या मंदिराच्या बरोबर मागे एक देवता हातात कलश घेऊन उभी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्याच पुढे एक मोठा दिवा अखंड तेवत असलेला आपणास पाहायला मिळतो आणि बाजूलाच बुद्धीचे देवता श्री गणेशांचं दर्शन होतं. मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे. आता निघायची वेळ झाली म्हणून मंदिराच्या एका टोकाला उभं राहून बाजूचा परिसर बघण्याचा प्रयत्न केला. त्या टोकावरून बाजूलाच असलेला घोडबंदर रोड आणि रोडच्या मागे असलेली गायमुख चौपाटी आपल्या नजरेस पडली.
चला आता निघायची वेळ झाली म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण मंदिर डोळ्यात सामावून घेतलं आणि निघालो पुन्हा एकदा धक्काधक्कीच्या रोजच्याच जीवनात. मंदिर आवडलं असल्यास अशी नवनवीन मंदिरं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि पुण्याचं काम म्हणून चॅनलला शेअर करा.
सो मित्रांनो, हे होतं ठाण्यातील jagnath Mahadev Mandir. मुंबईपासून ठाण्याच्या जवळ असलेलं आणि गजबजलापासून थोडंसं दूर असलेलं हे jagnath Mahadev Mandir. श्रावणी सोमवारी नक्कीच तुम्ही ह्या मंदिराला भेट द्या आणि प्रभू शंकरांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद. भोले की फौज करेगी मौज.